जरांगेंच्या आंदोलनाला एक सामाजिक पार्श्वभूमी परत परत सांगतोय की आरक्षण हा ट्रीटमेंटचा एक पार्ट आहे. समाजामध्ये मोठ्या प्रमाणावर बेरोजगारी आहे, शेतीचं क्षेत्र कमी झालेलं आहे आणि उद्योगांची जी भरभराट महाराष्ट्रामध्ये व्हायला पाहिजे त्याचं प्रमाण अविकसित भागामध्ये जास्त आहे. त्यामुळे अविकसित भागामध्ये पायाभूत सुविधा, त्यानंतर चांगलं दर्जेदार शिक्षण आणि त्या ठिकाणी रोजगार निर्मिती असणारी केंद्र ही अभावाने असल्यामुळं 4 महिने शेती करायची ते पण तुटपुंजी आणि त्याच्यातनं उत्पन्न भागत नाही. त्यामुळं व्यवस्थेला प्रश्न विचारणारं ते आंदोलन आहे. त्यामुळं एक आरक्षण मगाशी जे सांगितलं ते त्या मागणीने आमचे काही 100% प्रश्न सुटणार नाही, पण ते प्रश्न सोडवण्यासाठी या आंदोलनाने आता भौगोलिक मर्यादा ओलांडून ज्या ज्या भागातले अविकसित भागाचे प्रश्न आहेत ते प्रश्न प्राधान्याने घेऊन, कारण आरक्षणाचा आम्हाला एक 10% बेनिफिट मिळेल, पण 90% आमचा अनुशेष ज्या कारणांमुळे झाला आणि विशेषतः मराठवाड्यामध्ये झाला तो अनुशेष दूर करण्याची दृष्टीने सुद्धा पावलं उचलण्याची अत्यंतच गरज आहे.
असं वाटतं का जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे?